तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर चला, आता चहा वगैरे, 2-4 दिवस झाले व्हिडिओ नाही पोस्ट केले, कारण एवढी थकले, शॉपिंगला जायचे, रोज 2-2 तास उशीर व्हायचा, कारण खरेदी करायची तर प्रत्येकाला हे करायचं. मंगळवारी त्यावेळेस लेट झाला आणि काल पण लेट झाला आणि त्याच्या काल पण लेट झाला. काल लेट नाही झाला, काल सर्व स्वयंपाक करून गेलते आणि ह्यांची नुसती बडबड असायची, 2 तास लाव, 4 तास लाव. तर असो, तर शॉपिंग करायची राहिली, तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा राहिला आणि मग म्हटलं चला आज तुम्हाला व्हिडिओ दाखवा. 2 दिवस म्हणजे टाईमच नाही व्हिडिओ पोस्ट करायला. तर चला तुम्हाला दाखवते. आता बॅग पॅकिंग करायची, त्याच्यामुळं म्हटलं आधी शॉपिंग दाखवून घ्यावी, कुणाला काय काय, आईना कशी साडी घेतली काय नाही. तरी आता माझे तरी तो ड्रेस तुम्ही बघितला पिस्ता कलरचा, एक साडी घेतली मी, ती आता वरती पिकोला टाकली. पण माझी दिवाळीची साडी मी कोणती घालणार आहे आणि आईना कोणती साडी घेतली ते तुम्हाला दाखवते. हा ना, तिथे कोपऱ्यात बॅग आहे, मला भीती वाटते त्यात पाल बिल असल्याची, कारण एका दिवशी तिथंच पाल हाकलवली होती त्या दिवशी नाही का, गावाहून आलो होतो तेव्हा तिथे डायरेक्ट खिडकीत गेलती. तरी बघा बाहेरूनच बघा. तर पप्पा आपल्याला बॅग भरायची, बॅग गावाला जायची बॅग भरायची. तर चला तुम्हाला दाखवते, व्हिडिओ कंटिन्यू करा शेवटपर्यंत नक्की बघा. ॲब्रो करायला गेलते मी, ॲब्रो तर नाही पण तरी चालली शायनिंग ॲब्रोची. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तुम्हाला माझा टॉप दाखवते. तर हा एक टॉप घेतलाय ताईंचा आणि माझा सेम आहे, तर आम्हाला अगदी छान भेटला, आम्हाला आवडला. चला म्हटलं ताईंना आपण दोघी सेम सेम घेऊ, पण ताईने असं केलं, ताईने तो दिदीला दिलाय, कारण तो दिदीला टॉप आवडला म्हणून तो दिदीकडे गेलाय हा टॉप. तर जाऊ द्या, ताई बोलल्या कधी मी घालन कधी समीक्षा घालन. तर मस्तपैकी हा एक टॉप आहे
थांबा, असं नको हे तुझे आहेत.
आणि ही आईना चालली बॅकग्राऊंड पण
थांबा ना प्लीज प्लीज, ह्याच्यातच ठेवा, खराब होईल असं.
पॅकिंग चालली म्हणून तर पटपट म्हटलं व्हिडिओ काढा, परत काढणं नाही व्हायचं. तर ही आईंची साडी काढत नाही बरं का, पण मस्त ट्रेंडिंग साडी आता नवीन आलेली, तर ही आईंसाठी घेतली. आणि ह्या आमच्या आई आहेत, अक्का आई, अक्का आई, त्यांच्यासाठी दाखवा अजून एक.
शिंद्याची आई. नाही, शिंद्याची आई.
हा शिंद्याची आई. आता त्यातून कोणता कलर कुणाला चॉईस होईल,
नाही, ही शिंद्याची आई, ती आकाची.
दोघींना सेम सेम, राग नको यायला, दोघींना सेम सेम घेतल्या. काठपदर घ्यायच्या होत्या पण ताई बोलल्या नाही काही, ताईंच्या चॉईसच्या आहेत. ताई बोलल्या त्यांना अशाच बऱ्या आहेत, कारण काठपदर ना लय हेवी साड्या असतात म्हणून ह्या घेतल्यात मस्तपैकी. आता ज्याला जी आवडेल ती घेईल. माझ्या मते ही अक्काला द्यायची आणि शिंदेच्या आईला द्यायची, नाहीतर बघू आईंकडे द्यायच्या आहे साड्या सोपवायच्या, तुम्हाला जे वाटेल ते, कारण सेम सेम आहे, काय बदल नाही.
आम्हाला उद्या घेऊन जायचं का तुम्ही संध्याकाळी आणणार आहे बॅग?
आता प्रांजलचा ड्रेस दाखवते दिवाळीचा.
नाही, तुम्ही घेऊन जा, मी संध्याकाळी येणार.
तर का प्रांजलचा ड्रेस घेतला दिवाळीचा.
बॅगेत माझ्या पण कपडे घेऊन.
हा प्रांजलचा ड्रेस आहे,
सोडवायला या.
नाही बा, मला उद्या काम आहे बरं का.
माझ्या चॉईसचा आहे, माझ्या साईजचा आहे.
हा टॉप आणि हा गरारा टॉप,
आणि माझा जवळचा.
हं, हं,
गरारा पॅन्ट. हा हा गरारा पॅन्टचा. आणि प्रिशूचा ड्रेस दाखवते.
थांब ना.
हा.
त्या दिवशी वापरायचे कपडे बदले तर का
इकडे बघा.
थांब ना, हे टाकते
प्रिशाला एक स्कर्ट घेतले, हे स्कर्ट
ते खोलून तसं नाही बाळा, हे पिशवीत टाकायचं.
आणि हे त्याच्यावरचं टॉप.
पिशवीतून तसे टाक.
टॉप. असं दोन्ही एक साथ घेतला ना.
हो. आणि दिवाळीची फ्रॉक साधीच घेतलेली, मागाचे कपडे नाही घेतले. मागाचे म्हणजे साधी सिंपल, कारण टोचणार नाही अशी ही फ्रॉक दिवाळीची.
हे बघ आणि हे बघ
थांब थांब.
कारण ही टॉप का घेतली, मला ही टॉप लय आवडती, कारण की प्रांजलला घेतली होती मी.
तू बघ ना बाळ, टीव्ही मध्ये.
प्रांजल तेव्हा 2 का 3 वर्षाची होती.
मी इथून बघते ना आता.
ती फ्रॉक अजून जसून तशीच आहे, काहीच नाही त्या फ्रॉकला. आणि कलर पण एकदम छान दिसतोय का नाही. तर म्हटलं चला प्रिशाला पण आपण यातली घ्यावी. मग मला ही फ्रॉक लय आवडली, छान पण दिसती, मऊ आहे, घातल्यावरती पण एकदम सॉफ्ट वाटती घातल्यावरती, लय अशी टोचत नाही काय नाही. बाकीच्या फ्रॉकी बघा कशा टोचत्यात, आणि तसल्या फ्रॉक काही उपयोगाच्या नाहीत. नगरला बघा एकदा घेतल्या होत्या, काही उपयोगाचच नाही ठेव.
थांब थांब बाळा, तसं नाही.
तर त्याच्या अहो दिवाळीचे कपडे पुरीचे वेगळेच ठेवा, हे वेगळेच ठेव. हा. आणि बघा मी माझं तक्षशिला साडी नेसणार आहे. तुम्हाला मम्मीने घेतलेली तक्षशिला साडी नाही का ती,
पप्पा.
आणि त्याच्यावर मस्तपैकी असं फुग्याचं ब्लाऊज शिवलंय. मला असं फुल बाहेरचं अजिबात नाही आवडत, कारण ना लय मला दमछाटी होती.
थांब थांब बाळा, थांब.
ड्रेसला काही नाही, तर हवा जायला जागा असती, पण ब्लाऊज एकदम असं पॅक असते.
बघू का माझं. हे हे काय आहे रे?
साडी आहे.
हे टाकायचं असेल.
कोणती? हा हा हा, दाखव साडी, दाखव द्या. दोन्ही नाही घ्यायची, एकच घ्यायची.
हम्म?
दोन्ही नाही, त्यातली एक काढा ना.
थांबा, मी काढते.
तक्षशिला माहितीच आहे तुम्हाला.
चिची चिची.
कोणती?
चिची ही.
हा ती वरची काढा आणि धरा ते ब्लाऊज असं टाका, घडी घालून टाका.
थांब बाळा.
आता काही साडी मला आली होती छानपैकी, ही साडी ताईनं निळ्या कलरची आलती आणि मला ही अशी मस्तपैकी ही आलती कमळाची.
हा.
तर ही साडी आहे ही मी आता ही दिवाळीला नाही नेसणार, पण पिको फॉल करून आणला परत तशाच राहतात चांगल्या साड्या.
हम्म.
आता मम्मी बोलली होती माझी साडी आण ती परत, ती दिलेली, पण काय करू बॅगेत आता जागाच नाही, एवढी बॅग माझी भरली आहे आता प्रमाणाच्या बाहेर.
मी ठेवतो.
आता या अशाच ठेवणार नाही. माझी वरती एक साडी पिकोला दिली, ती पण लय छान साडी, मला लय आवडली ती पण, घातल्यावरती एकदम सुंदर दिसत नाही. हा टॉप,
काय हे? पिशवीत ठेवू का अशीच ठेवू?
हा पिशवीत राहू दे, इस्त्री केलेली त्याला.
थांब थांब, हो का प्राची.
पिशव्या अगं बसा. आणि त्या साडीवर
ती नाही, मोठी पिशवी देतो, मोठी ह्याची पिशवी होती ना.
ते ब्लाऊज
मम्मी ती दे.
हे देऊ का?
अजून तुझ्या कुठल्या कुठल्या आहेत ते टाकू.
नाही एवढी साडी ती दिवाळीची साडी ती.
अजून काय आहे तुझं? टॉप बीप दे एकाच पिशवीत.
आता
ठेवा.
प्रांजल, प्रिशा तुझा ड्रेस राहील. प्रिशाला साधा ड्रेस घालून चालायचं. बाळा, वरच्या मावशीकडून आणते का माझे कपडे?
हा, तू आणला.
म्हणा मम्मीने साडी सांगितली एवढंच म्हण.
पैसे दिले ना?
पैसे देते ना. आणि तू कधी हुशार व्हायची?
मग काय काय? कधी हुशार आहे.
अगं आणायचं माहिती, मम्मीने साडी सांगितली. ते हे ते चष्मा ते नाही का तो समोरचा मुलगा, त्यांची रूम कशी आहे तिथंच तिथं वरची कोपऱ्याला तशी रूम आहे त्यांची.
ठेवून द्या.
बरं जाते बाई मी, ते जातेच
ह्याच्यात अजून काय काय ठेवायचं ते ठेव.
नाही. ती साडी सेपरेट होते माझी. तर चला मला जायचंय.
मम्मा,
जरा प्रांजलचा ड्रेस ठेवा त्याच्यात.
हं?
राहत नाही लक्षात काय काय राहिलं असंच होतं.
ह्याच्यात ठेवा माझा ड्रेस. हो, ह्याच्यात ठेवा माझा ड्रेस.
कुठं काय घ्यावं लय हे होतंय. लय कपडे. आता मी प्रवासात साधा ड्रेस घालणार आहे.
हा ड्रेस का? हं?
हॅलो दीदी. तुम्ही प्रवासात कोणता ड्रेस घालता?
साधा.
साधा. त्यांना त्यांनी शिकी.
प्रांजलचे सगळेच कपडे दे ना एका पिशवीत ठेवायला.
मग आता का आता कसं दिसतंय?
छान दिसतोय बाबू.
हं?
हे प्रांजलचे प्रिशाचे. तर चला.
ओके, प्रांजलचा एकच ड्रेस.
हा कोणते जरा प्रिशाचे ठेवा.
पप्पा इथं आग होते.
कस काय? तू ते बा हे लावलं ना मसाला. प्रांजलचा एकच ड्रेस होता.
हा नाही तर हे पण आहेत ना वापरायचे.
एकच ड्रेस. मग वापरायचं.
लय खरेदीची. प्रिशाचे कुठे गेले? हे बघा प्रांजलच्या कडी घालून दाखवते. त्या दिवशी घेतलेले हे टी शर्ट.
आणि ह्याच्यात बॅग बी आहे, बॅग.
हे पर्पल कलर.
आणि बटरफ्लाय.
दे दे, ते ह्याच्यातच टाकतो एकाच ह्याच्यात.
आणि बघा पिंक
दे.
पिंक पिंक.
घालायचे कुठले आहेत? घालायचे वेगळे का?
चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
प्रांजल उद्या.